जय हरी. आसाम गुवाहाटी सालाबादप्रमाणे याही वर्षी कामाख्या मातेच्या दर्शनासाठी गुवाहाटी या ठिकाणी आदिमाया शक्तीला आज या ठिकाणी प्रार्थना केली. हे आदिमाया शक्ती कामाख्या माता, माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सुखाचे दिवस येऊ दे, त्यांच्या शेतीमालाला चांगला भाव मिळू दे, शेतीमालाचे पैसे होऊ दे आणि 2024 त्यांना भरभराटीचं, आनंदाचं, उत्साहाचं जाऊ दे आणि इडा पीडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. माझ्या शेतकऱ्यांचं हित होऊ दे, शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळू दे. शेतकरी जागला, शेतकरी टिकला तरच सगळं काही टिकणार आहे. म्हणून माझ्या शेतकरी राजाचं कल्याण होऊ दे, त्याची मात्र भरभराट होऊ दे अशी प्रार्थना आधी मायाशक्तीच्या चरणी करत असताना आपल्या सर्वांसाठी उत्तम आयु आरोग्य याची मनोकामना करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो यात्रा उत्सवाच्या निमित्त. जय कामाख्या माता.